शिवसेना ठाकरे गटाने ठोकले पनवेल महानगरपालिकेला टाळे.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट
ज्या ज्यावेळी हे प्रशासन ढिम्म झालंय त्या त्यावेळी उद्धवसाहेब ठाकरे तसेच आमचे युवा नेतृत्व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार आम्हाला तरुणांना आमच्या वरिष्ठांच्या सोबत आता रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. कारण हे प्रशासन जाड कातडीचं झालेलं आहे. ज्या पद्धतीने हे गद्दारांचं सरकार आणि हे महायुतीचं सरकार बसलं आहे, तिथून प्रशासन आणि जनतेला अक्षरशः यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. आज आपण बघत असाल प्रत्येक शहरात अशी परिस्थिती आहे की तिथल्या लोकांना रस्त्यावर नीट चालता येत नाही, अशी परिस्थिती आहे की त्यांना पिण्याचं पाणी नाही, अशी परिस्थिती आहे की तिथले गटार भरलेले आहेत. म्हणजे ज्या मूलभूत सोयी सुविधा या प्रशासनाने द्यायला पाहिजेत त्याचा बोजवारा उडलेला आहे आणि एक कलमी धोरण यांनी फक्त चालू केलेलं आहे. महानगरपालिका असेल पैसे ओरबाडायचे, ग्रामपंचायती असतील पैसे ओरबाडायचे, नगर परिषदा असतील पैसे ओरबाडायचे. कारण पैशातून सत्ता आणि सत्तेतून राजकारण करण्यात हे सत्ताधारी एवढे मदमस्त झालेले आहेत का त्यांना जनतेच्या सुखदुःखाशी काही घेणं देणं नाहीये. आम्ही गेले 3 महिन्यापासून या खड्ड्यांच्या विरोधात महानगरपालिकेला वारंवार कळवतोय. आमच्या वरिष्ठांसोबत आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊन त्यांना हे दाखवून देतोय. प्रसंगी आम्ही मोठा मोर्चा सुद्धा काढला, परंतु या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची चमडी एवढी जाड झालेली आहे का इथले लाडके कॉन्ट्रॅक्टर योजना त्याच्यामध्ये या 4-5 कंपन्या यांच्या लाडक्या आहेत, त्यांना पाठीशी घालण्यासाठी ज्या पद्धतीने ज्या थराला जाता येईल त्या थराला हे अधिकारी जात आहेत.
तुमचं म्हणणं आहे की याच्यावर सगळे राजकीय सत्ताधाऱ्यांचा वचक आहे.
100% ही महानगरपालिका नसून ही ठेकेदारांची बँक झालेली आहे आणि त्यांच्या राजकारणाच्या आणि त्यांच्या पैसे कमवण्यासाठी सोयीस्कर रित्या हे अधिकारी त्यांना पाठबळ देत आहे. एवढं रस्त्यावर धुळीचं साम्राज्य, एवढे खड्ड्याचं साम्राज्य, तुम्ही अजूनपर्यंत त्या कॉन्ट्रॅक्टरवर दंडात्मक कारवाई का केली नाही? 100-100, 200-200, 300 कोटी रुपये फक्त जनतेचे पाण्यात घालवता. अहो, रस्ते केल्यानंतर 15 दिवस जर त्या रस्त्यांवर डांबर टिकणार नसेल तर याच्यातनं भ्रष्टाचार या अधिकाऱ्यांना काय दिसत नाही? हे रस्त्यांनी काय फिरत नाहीत?
दोन मोर्चे झाले, तिसरा मोर्चा कसा असेल? वेळ आहे.
बघा, 2 मोर्चे आम्ही काढले. आमच्या वरिष्ठांनी शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांना प्रामाणिक विनंती करून समजावलं, परंतु हे त्यांच्या कानात जात नाही आणि यांना लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना पाठीशी घालायचं आहे. मग असला कारभार जर यांना चालवायचा असेल तर हे पालिका प्रशासन आम्हाला नको आहे, म्हणून या पालिकेला आज आम्ही इथे टाळा ठोकणार आहोत. आणि हा प्रशासकच नको, हे प्रशासनच नको. जर जनतेच्या टॅक्सच्या पैशातून यांच्या जर फक्त यांना बंगले बांधायचे असतील, यांना गाड्या घ्यायच्या असतील आणि या अधिकाऱ्यांना त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये सामील होऊन यांचं साटलोट साधायचं असेल तर सर्वसामान्य नागरिक म्हणून असले प्रशासन अधिकारी आम्ही इथे आम्हाला काम करणारे नको आहेत. म्हणून हा प्रशासनाचा धिक्कार आणि या पालिकेला आम्ही आज टाळे ठोकणार आहोत का एक तर हा कारभार सुरळीत व्हावा, कारभार भ्रष्टाचार मुक्त व्हावा आणि लाडके कॉन्ट्रॅक्टर मुक्त व्हावा, अन्यथा महानगरपालिका टाळे बंद असावी, हा एकमेव आमचा आजचा उद्दिष्ट आहे.
मोर्चे बाबा आम्ही बरेच काढले, पण हे सरकार आणलं आहे, बैरा हे काय मोर्चे बघत नाही आणि ते ऐकत नाही. मागे तीन गोष्टीसाठी आम्ही आंदोलन केली. एक मालमत्ता कर होता, आता पाणी, एवढा पाऊस पडून सुद्धा घरात पाणी लोकांना मिळत नाही, एवढे खर्च करून रस्त्यावर कुठे चालता येत नाही. याचं निवेदन गेल्या एक महिन्यापूर्वी जिल्हा प्रमुख आणि आमच्या सर्व शहर प्रमुखांनी महापालिकेला दिला, पण त्याच्यावर त्यांनी काही निर्णय घेतला नाही. परत आमच्या शिष्टमंडळाला बोलवलं नाही, बाबा ही उपाययोजना आम्ही करतो असं काही करत नाही. म्हणून आज आम्ही महापालिकेला टाळा ठोकायला आलेलो आहोत. हा टाळा ठोकून या महापालिकेचा निषेध करायला आलेलो आहोत, कारण आता दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीला सण एवढा मोठा आपल्या महाराष्ट्राचा असताना घरात पाणी मिळत नसेल, चालायला रस्ता जर नसेल, गाड्यांना तर सोडाच, तर या गोष्टीसाठी आज आम्ही हा आंदोलन हाती घेतलेला आहे आणि त्यासाठी आम्ही जमलेलो आहोत.
काय आयुक्तांची भेट झाली, काय चर्चा वगैरे?
आयुक्तांची काही नाही, आता आम्ही पहिला आमचा कार्यक्रम करू, मग आयुक्त बोलतात की नाही बोलतात ते आमच्या पद्धतीने आपण बघू.
काय सकारात्मक प्रतिसाद मिळाला तर पुढची भूमिका काय ठाकरे गट?
भूमिका आमच्या नेहमीच असतात. काल बघितलं असेल, भ्रष्टाचार संपूर्ण महाराष्ट्रात वाढलेला आहे. हा भ्रष्टाचार अधिकारी नाही, अधिकाऱ्यांना मदत करणारे त्यांचे जे नेते आहेत, मंत्री आहेत, ठाण्याचा काल मोर्चा आपण बघितलेला असेल. जो आयुक्त लाच घेतो पकडला जातो आणि त्याला ताबडतोब सोडून दुसरीकडे पोस्टिंग केली जातं. त्यामुळे अधिकाऱ्यांचं मनोधैर्य वाढलेलं आहे,
दादा, एक आता अहवाल असा आलेला आहे की महायुतीच्या कार्यकाळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या फंडांचा प्रचंड मोठा वापर भ्रष्टाचारासाठी झाला.
झालेला ना. आता बघा, भ्रष्टाचार रोज आपण बघतो. लाडके बहिणींसाठी दलित समाजाचे पैसे काढले, त्यांना ठेवले. माननीय उद्धव साहेबांनी गोरगरिबांसाठी जी झुणका भाकर केंद्र चालू आहे, शिवभोजन चालू केलं होतं, लोकांना 10 रुपयात जेवण फुकट मिळत होतं. कोरोना काळामध्ये 5 रुपयात दिले. या सगळ्या चांगल्या योजना आहेत, हे कुठेतरी पैसे वळवले जातात आणि गरज आहे तिथे पैसे दिले जात नाही.